हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना मी आज बनवायला घेतली इडली, त्यासाठी सांबाराची आधी तयारी करून घेत आहे. तर इथे ना फुलकोबी, आलू, वांगा आणि मिरची असं मी साहित्य कट करून त्यामध्ये पाणी घालून एका साईडला ठेवून दिलं. त्यानंतर मिक्स डाळी घेत आहे इथे. तर चण्याची डाळ, तुरीची डाळ आणि थोडीशी उडदाची आणि मुंगाची अशी थोडी थोडी घेतली. अशा 4 डाळी माझ्याकडे अवेलेबल होत्या, त्याच मी घेतल्या. आता त्याला स्वच्छ अशा धुवून घेते 2-3 पाण्याने, जेणेकरून त्याचा उग्रवास येऊ नये. आणि जर आपल्याला हॉटेलसारखं सांबार बनवायचं असेल ना, तर या स्टेपनी तुम्ही नक्की करून बघा. खरंच तुम्हाला जी टेस्ट आहे ना ती त्यासारखीच वाटणार. आणि त्यासाठी मी जे एक सिक्रेट साहित्य याच्यात वापरलेलं आहे ते पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता बघावा लागेल, जेणेकरून सांबाराची जी टेस्ट आहे ना, कुठलाही सांबार मसाला न वापरता कशी काय मी याच्यामध्ये हॉटेलसारखी टेस्ट आणते ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर इथे पालकसुद्धा होती, त्यामुळे पालकसुद्धा मी अर्धी कट करून घेतली, जास्त टाकलेली नाही आहे, जेवढी मुठमध्ये येते तेवढीच ते पालक कट करून टाकलेली आहे. आणि बघा, जास्त विकतच्या याच्यातनं असं बटबट भाजीपाला राहत नाही, दिसायला ते असं पाणीदार असते, पण थोडंसं मी घरी करत आहे त्याच्यामुळे ते घट्टसर बनवत आहे, पण टेस्ट जी आहे ती तशीच येते. तर आता टमाटर आणि त्याच्यामध्ये पालक वगैरे टाकून घेतली. त्यानंतर थोडीशी हळद आणि लागेल तेवढं पाणी याच्यात टाकून कुकरला लावून घेतलेलं आहे. आणि 2 ते 3 शिट्ट्या झाल्या की ते बरोबर सगळं काही मॅश होते. जर आपण पावभाजीसाठी बनवतो तेव्हा त्याच्यामध्ये बीट असते, त्यामुळे ते जास्त शिट्ट्या करून घ्याव्या लागते आणि ते जास्त पूर्ण असं एकजीव झालं पाहिजे असं असते. पण सांबाराचं तसं नसते, थोडंसं 2-3 शिट्ट्या काढल्या तरी पण होऊन जाते. तोपर्यंत ना इथे राहिलेली जी काही पालक आहे ती मी कॉटनच्या कपड्यावर अशी काढून घेते, जेणेकरून माझी किचनचे सगळं काही कामं आटपतपर्यंत ती पाणी सोक करून घेईल. आणि नंतर मी त्याला एका डब्यात पॅक करून ठेवल्यावर ती 10 ते 12 दिवस म्हणजे जवळजवळ म्हटलं तरी एक हप्ता जशाना तशी हिरवीगार राहते.
त्यानंतर ना घरीच एक नारळ होतं पडलेलं, म्हणजे पूजेचं, जे काही आपण पूजेच्या वेळेस कधी कधी फोडत नाही, त्यामुळे तेच मी फोडून घेतलं यांच्याकडून आणि ते आता कट करून घेत आहे. सुक्या खोबऱ्याची चटणी करण्यापेक्षा ना ओल्या खोबऱ्याची खरंच खूप टेस्टला छान लागते. तर सांबाराचा तर मी कुकर लावून घेतलेला आहे आणि चटणीसाठी ओलं खोबरं, 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि त्याच्यातच जिरं, कोथिंबीर आणि मीठसुद्धा इथंच टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर जसं आपण पाणी टाकतो त्याच पद्धतीने दही टाकून घेतलेलं आहे. म्हणजे जेवढं काही जे वाटण तयार होईल ते दह्याच्या ओलाव्यानेच तयार होईल आणि शेंगदाणे थोडेसे राहिलेले होते ते मी नंतर टाकून घेतले आणि जेवढं काही जे वाटण आहे ना ते दही जेवढं लागेल तसं तसं टाकून ते मिक्स करून घेतलं आणि नंतर वाटलं तर आपण पाणी त्याच्यात टाकू शकतो जेव्हा आणखीन एक जिरं मोहरीचा फोडणीचा तडका देतो तेव्हा. तर इथे ना हे ट्रायपॉड मी रिसीव केलेलं होतं, कारण आता जायचं होतं बाहेर. हा व्हिडिओ खूप जुना आहे, पण आता थोडं तिकडून आल्यावर मी निवांत बसून एडिट करत आहे. तर हे ट्रायपॉड सेल्फी प्लस छोटं ट्रायपॉड आहे जे कुकिंगसाठी आपण यूज करू शकतो. तर तुम्हाला कुकिंगमध्ये थोडासा फरक जाणवलाच असेल, कारण खूप असं जवळून शूट करता येते आणि छान असं सगळं स्पष्ट दिसते. त्यासाठी मी हे ट्रायपॉड बोलवलेलं होतं, 319 रुपयाला फ्लिपकार्टवरून बोलवलं आणि खरंच क्वालिटी जी आहे ना ती खूप छान आहे. 1 ते 2 वेळा ट्रॅव्हलिंगमध्ये ते पडलं रिधूच्या हातून, तरी पण त्याला काहीच झालेलं नाही आहे. आणि स्टँडसाठी म्हणजे त्याच्या कॅपॅसिटीनुसार ना ते जे आहे बॅलेन्सिंग त्याचं खरंच खूप छान आहे. तर बेस्ट आहे 320 रुपयाच्या मानाने. त्यानंतर ना थंडी खूप होती तरी पण पीठ बघू शकता तुम्ही किती छान ते फर्मेंट झालेलं आहे. तर 3 शेर तांदूळ आणि 1 शेर उडदाची डाळ असं मी मिश्रण भिजवून त्याचं छान असं वाटण तयार करून एका डब्यामध्ये पॅक करून ठेवलेलं होतं. आणि सकाळी होईल तेवढं, म्हणजे जेवढं आपल्याला वेळ लागते नाश्ता वगैरे बनवायसाठी तेवढा वेळ ते उन्हामध्ये मी आणून ठेवलं. आणि हो, जेव्हा ते मिश्रण मी मिक्स केलं होतं ना तेव्हा ते पूर्ण हाताने असं फेटून फेटून ठेवून दिलं होतं, जेणेकरून ते लवकर आंबन. आणि बघा कुठल्याही भाजीला वरणाला वगैरे हात लागला की ते लवकर खराब होते. तसंच हे फर्मेंटेशनची प्रोसेस असते की आपण जर त्याला हाताने फेटलं तर ते जास्त करून फर्मेंट होते. कुठलंही दही वगैरे नाही टाकलं तरी पण खूप छान ते फ्लफी मिश्रण जे आहे ते तयार झालं होतं. त्यानंतरनं इथे मी चटणीला फोडणी देत आहे. जशी जशी गॅस खाली होते ना तसं तसं मी एक एक उरकवून घेते, कारण की हे जे काही पदार्थ बनवायचं म्हटलं ना खरंच खूप लेंदी प्रोसेस जाते. जसं वरण भात भाजी पोळी ही कशी आपली रोजची सवय असते, तर आपल्याला स्टेप बाय स्टेप त्या गोष्टी पटकन होते. पण या जेव्हा गोष्टी आपण करतो ना तेव्हा थोडंसं आपल्यालाही तो ताण येतो, जास्त वेळ जातो आणि मग त्याच्यासाठी मी असं स्टेप बाय स्टेप जशी गॅस रिकामी झाली तसं करून घेते. तर इकडे चटणीला फोडणी दिली, जास्त काही टाकलेलं नाही आहे त्याच्यात, जिरं मोहरीचा आणि कढीपत्त्याचा तडका दिला आणि थोडंसं वाटलं तर पाणी असं मी टाकून दिलेलं आहे. त्यानंतरनं इकडे मी घेतलेलं आहे सांबार बनवायसाठी. तर जिरं मोहरी तर तेलामध्ये आपण तडतडू देतोच. त्यानंतर त्याच्यामध्ये कांदे, सुके मसाले जे काही आपल्या वापरामध्ये असते, हळद, तिखट, धनिया पावडर ह्या सगळ्या गोष्टी मी याच्यात टाकून दिलेल्या आहे. त्यानंतरनं थोडासा पावभाजी मसाला घरी होता, म्हणजे टेस्ट जास्त चांगली लागावी त्यासाठी मी तो मसाला ॲड केला, कारण सांबार मसाला माझ्याकडे नव्हता म्हणून त्यासाठी तो. आणि कलर पण खूप छान येतो, असं काही विकतचा आपण रेडीमेड मसाले टाकले ना की कलर लगेचच त्याला काळपटसर लालसर असा येतो. त्यानंतर जे काही आपलं कुकरमधलं मिश्रण होतं डाळीचं आणि भाजीपाल्याचं, ते सगळं फेटून त्याला जास्त एकजीव नाही केलं, पण असं वरवर फेटून ते याच्यामध्ये ॲड केलं. आणि नंतर दोन वस्तू ज्या आहेत त्या याच्यामध्ये टाकायच्या आहे, त्या म्हणजे की एक म्हणजे चिंच आणि दुसरा म्हणजे गूळ. या दोन्ही गोष्टींनी इतकं छान त्याला टेस्ट येते, म्हणजे गोड आणि आंबट सोबत आपलं बाकीचं जर असतेच तिखटसाठी, पण त्या दोन वस्तू टाकल्या गूळ आणि चिंच, तर त्याच्यामुळे खरंच खूप टेस्ट येते. गूळ नसेल तर आपण साखरसुद्धा टाकू शकतो, पण चिंच नेहमी तुम्ही टाकून बघा आणि मला नक्की रिव्ह्यू द्या त्याचा. तर या दोन वस्तू मी आधीपासून टाकत आलेली आहे आणि त्याच्यामुळे सांबाराला खरंच खूप टेस्ट येते. वारंवार याच्यासाठी सांगत आहे की विकतचं मी करून म्हणजे विकतच्यासारखं ते ट्राय करून बघितलं होतं. एकदा एका हॉटेलमध्ये असं खाता खाता विचारलं होतं, तेव्हा त्यांनी सांगितलं ते सिक्रेट इन्ग्रेडियंट, त्याच्यामुळे मी सुद्धा तुम्हाला इथे शेअर करत आहे. तर इथे बघू शकता इडल्या किती छान अशा मऊसूद झालेल्या आहे, एकदम कापसासारख्या म्हणतो ना आपण तशा. मुलं खूप गडबड करत होते त्याच्यामुळे ते लवकर काढल्या, नाहीतर अजून 10 मिनटं रेस्ट होऊ दिल्या ना तर ते चिपकतसुद्धा नाही. हे एक इडलीचं प्रमाण आहे की आपण जर लवकर काढलं की ते चिपकल्यासारख्या निघते, नाहीतर तर थोड्याशा पूर्णपणे थंड होऊ दिल्या तर पूर्ण एकसलग अशा छान निघते, म्हणजे भांड्याला कुठलंही खरकटं वगैरे चिपकून राहत नाही. त्यानंतर आज इडलीचं बॅटर खूप सारं शिल्लक होतं, त्याच्यामुळे रात्रीच्या वेळीसुद्धा मी डोसे बनवले, कारण सारखं सारखं दिवसभर इडली आणि मग परत रात्री पण इडली म्हटलं ना की ते मुलांना पण खावंसं वाटत नाही आणि आपल्यालासुद्धा नाही. त्याच्यामुळे एका पात्रामध्ये इडली केली होती मी, रिधूला पाहिजे होती त्याच्यासाठी, त्याच पात्रामध्ये 2-4 आलूसुद्धा लावून दिले खालच्या साईडला आणि वरच्या 2 पात्रांमध्ये इडली असं बनवून थोडासा जुगाड केला, म्हणजे गॅससुद्धा वाचली. जर तुमच्याही मुलांना असं काही खावंसं वाटत असेल की सकाळी इडली आणि रात्री नको, तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने करू शकता की इडली पात्रामध्येच वरच्या 2 बाजूला इडल्या लावायच्या आणि खालचं जे काही रिकामी स्पेस असते तिथे स्टँड न ठेवता आलू जे आहे ना ते लावून घ्यायचे, म्हणजे इडली पण शिजते आणि आलू पण शिजते. तर इथे बघू शकता डोसा जो आहे ना तो किती छान मस्त झाला. पहिले माझ्याकडून बनत नव्हते, पण आता आताच ते बनायला लागलेले आहे. पाहिजे तसे बनत नाही, एकदम पेपर डोसा वगैरे असतो ना विकतचा तसा एकदम पातळसर बनत नाही, पण छान वाटतो. म्हणजे घरची टेस्ट आपण कधीच सोडू शकत नाही.
त्यानंतर ना दुसऱ्या तिसऱ्या दिवशीचा हा व्लॉग आहे. तर इथे आम्ही निघालो होतो भूर जायसाठी. तर ते कुठं जात आहो, काय जात आहो हे तुम्हाला येणाऱ्या व्लॉग्समध्येच बघायला मिळेल. बरेचदा मी पोस्ट वगैरे टाकलेले आहे एक दोन वेळा, तेव्हा दोन तीन ताईंनी कमेंट्स केल्या त्याच्याखाली की ताई तुम्ही इथे आहे का, तिथे आहे का? तर हो, तिथे तिथेच होती मी, पण ते कुठे कुठे काय काय ते काय काय बघितलं ते बघण्यासाठी तुम्ही व्लॉगला कंटिन्यू करा. आणि हो, आता रोज व्लॉग येतील ही माझी 100% गॅरंटी. 2025मध्ये मी घेतलेला हा निर्णय आहे, कठोर निर्णय, की आता कुठेही काहीही झालं तरी रात्री मी व्हिडिओ एडिट करणार आणि तुमच्यापर्यंत तो व्लॉग्स येईल. तर ना इथे आम्ही पोचलेलो होतो आणि 25 डिसेंबर असल्यामुळे ना इतकी भयंकर गर्दी होती नागपूरमध्ये, आम्हाला थोडंसं उलटं जावं लागलं. त्यामुळे लोकमत चौकात इतकी बस थांबली की असं वाटत होतं ट्रेन तर सुटणार नाही, पण आम्ही फायनली आमच्या डेस्टिनेशनला पोचलेलो होतो आणि आमची ट्रेनसुद्धा आलेली होती आणि इथूनच भरणार होती ती ट्रेन.
नमस्कार मंडळी, आता वाजलेले आहे रात्रीचे 2:30. आम्ही एका ठिकाणी आता रूम केली, कारण आज दिवस पडला आहे गुरुवार, त्याच्यामुळे ना ना आनंद सागर, आनंद विसावा कुठलंच काही रिकामं नाही आहे ना. पहिलं काय होतं?
Rest house.
अरे काय माहिती ते काय होतं, भक्तनिवास, ते पण खाली नाही, कुठलंच खाली नाही. गुरुवारी सगळी बुकिंग असते, त्याच्यामुळे आम्ही आता केलेली आहे रूम. आता थोडं फ्रेश होतो आणि झोपतो. एक झोप घेतली की मग दर्शनासाठी निघतो. तर चला कंटिन्यू करा तुम्ही पण आणि दर्शन तुम्ही सुद्धा घ्या आमच्यासोबत.